नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. डॉक्टर सुनीताताई मोडक यांच्या हस्ते कार्यकर्ता या नाटकाचे उद्घाटन. सेवाभावी प्रबोधन समिती राज्य अध्यक्षा डॉक्टर सौ सुनीता मोडक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते लेखक दिग्दर्शक श्री प्रताप पवार कार्यकर्ता या दोन अंकी नाटकाच्या प्रयोगाचे उद्घाटन विष्णुदास भावे रंगायतन, नवी मुंबई येथे आज झाले. यावेळी सेवाभावी प्रबोधन संस्थेचे राज्य कार्यकारिणी सदस्य, कोकण विभागीय कार्यकारिणी कृतिका मोरे, प्रज्ञा जाधव, प्रियंका समुद्रे, भोईर सर, तसेच रायगड जिल्हाध्यक्ष श्री श्रीराम मांगले, उपाध्यक्ष श्री सुदर्शन कोटकर, जिल्हा संपर्क प्रमुख श्री गणेश घाग या मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. सामान्य कार्यकर्ताच खरं वास्तव्य लोकांसमोर ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या व्यावसायिक नाटकाच्या रूपाने श्री लेखक प्रताप पवार यांनी दर्शवून दिले आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Roha तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.